प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेरा जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता पाहत असते की सागर दारू पित आहे आणि सागरच्या डोक्यामध्ये मात्र त्याला हर्षवर्धनने सांगितलेला विषय सतत सतत डोक्यात घोळत असतो. हर्षवर्धनने बरोबर डाव साधलेला असतो. तोपर्यंत सावनी येते आणि म्हणते, हर्ष तू काय सांगितलं सागरला? आल्यापासून दारू पिण्याचं त्यांनी काही सोडलेलंच नाही आहे, दारू पितच आहे पितच आहे. यावरती हर्षवर्धन म्हणतो, मी काय इथे चिल्लर पार्टी एन्जॉय करायला आलेलो नाही आहे, मी इथे माझ्या कामासाठी आलेलो आहे, ते काम माझं अचूक झालेलं आहे. यावरती सावनी म्हणते, काय बोललायस तू त्याला हर्ष, बोल तरी. हर्ष म्हणतो, मी त्याला सांगितलेलं आहे की सई माझी मुलगी आहे. यावरती सावनी म्हणते, तू खोटं बोललास, अरे सई तुझी मुलगी कुठे आहे? यावरती हर्षवर्धन म्हणतो, तुला माहिती आहे सई माझी मुलगी नाही आहे, मला माहिती आहे सई माझी मुलगी नाही आहे, पण पण त्या सागरला कुठे बावळटला माहिती आहे, त्याला मी जे सत्य दाखवलंय ते सत्य समोर दिसलंय आणि याचसाठी मी आलो होतो. माझ्या नाकावरती टिचून सईला आपल्या घरात नेण्यासाठी त्या मुक्तासोबत लग्न केलंय ना, बघच आता कसा त्याची धुळधाण करून टाकतो आणि त्याला नेस्तनाबूत करून टाकणार आहे. यावरती सावनी म्हणते, हर्ष तुझ्या डोक्यात काय चाललेलं असतं काहीच कळत नाही. सावनीला ॲक्च्युली हे पटलं नसलं तरी हर्षवर्धन सांगत असतो, आपल्याला हे करावंच लागणार आहे, त्याला चितपट करण्यासाठी आपल्याला याचा सहारा घ्यावाच लागणार. आता मात्र डोक्यामध्ये तोच विचार ठेवत हर्षवर्धनची मुलगी सई आहे, आपली नाही. आता सागर दारूची बॉटल उचलून तसाच कारच्या दिशेने जातो आणि इकडे आता मुक्ताकडेही न पाहता एकटाच कार घेऊन घरी निघून पण जातो. मुक्ता विचार करते, कसा माणूस आहे हा, म्हणजे मला येताना सोबत आणलं, बाहेर ठेवलं, एकटाच दारू प्यायला आणि निघून गेला, मला जाताना नेलं पण नाही. हर्षवर्धन म्हणतो, बघितलंस, नव्या कोऱ्या आपल्या बायकोला असंच ठेवून सागर कोळी निघून गेलाय. आता चल आपण तिला लिफ्ट देऊया आणि तिच्या मनामध्ये सागरविषयी अजून विष पेरण्याचं काम करायचं आहे आणि हे काम तुला अचूक जमेल सावनी, याचमुळे तुला आता आपल्या सईची कस्टडी मिळवण्यासाठी सोपं पडणार आहे. असं म्हणत दोघंजणं आता इकडे मुक्ताकडे येतात. मुक्ता विचार करत असते, काय हा माणूस आहे. तितक्यात इकडे सई मात्र आपल्या बोक्यासोबत खेळत असते आणि सांगत असते, बोक्या आत्ता लगेचच आई बाबा येतील, तुला किती स्टोरी सांगितल्या रे, तुला झोप कशी अजून येत नाहीये, असं म्हणत आता इकडे सई त्याच्याशी गप्पा मारत असते आणि मुक्ताची वाट पाहत असते. तोपर्यंत सावनी म्हणते, काय गं सागर निघून गेला का? म्हणजे अगं तो असाच आहे, तो न एकदा दारू प्यायला लागला की त्याला कुणाचं काही भान राहत नाही, चल आम्ही तुला सोडतो, नाही तर इतक्या रात्री तू जाशील तरी कुठे, असं म्हणत सावनी आणि हर्षवर्धन मुक्ताला लिफ्ट देतात आणि तिच्या बिल्डिंगखाली आणून सोडतात. बिल्डिंगमध्ये आल्यावरती मुक्ता विचारते ड्रायव्हरला, सागर साहेब आले का? यावरती ड्रायव्हर म्हणतो, हो आले, मी त्यांना विचारलं पण तुमच्याबद्दल, पण त्यांनी काही ऐकलं नाही आणि ते डायरेक्ट रूममध्ये गेले आणि तो कारची चावी आता मात्र मुक्ताकडे देतो. ड्रायव्हर निघून गेल्यावरती इकडे आता सावनी म्हणते, माहिती आहे का तुला, तो असाच आहे, म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी दरवेळेला हेच केलं आणि खरं सांगू तर त्याला ना त्याच्या मनामध्ये एक्स्ट्रीम ज्याच्याबद्दल प्रेम आहे ना त्याचा तो एक्स्ट्रीमली राग करतो.
म्हणजे तुला माहिती आहे का, त्याने ना मला जरी सोडलं असलं, माझा राग करतोय असं दाखवलं, पण त्याच्या मनात माझ्याविषयी प्रेम खूप आहे. म्हणजे खरं सांगू का, आम्ही जरी सेपरेट झालो असलो ना तरी कोणतीही गोष्ट तो फक्त आणि फक्त मला दाखवण्यासाठीच करतो. आता पण तो सी ई ओ झालाय ना, हे फक्त मला दाखवण्यासाठी. चल मी तुला घरापर्यंत ड्रॉप करते असं म्हणत गप्पा टप्पा मारत ती मुद्दाम मुक्ताला की सागरने तुझ्याशी लग्न फक्त सईसाठी केलंय आणि त्याच्या मनामध्ये अजूनही मीच आहे हे बिंबवण्याचा प्रयत्न करते. पण सावनीसारखी मुक्ता काही मूर्ख नसते. इकडे आता दार वाजतं त्यावेळेला सईला वाटतं की बाबा आणि मुक्ताई आलेली आहे. धावत पळत ती आता सागरकडे येते. बाबा, आई कुठे आहे, मुक्ताई कुठे आहे असं म्हणत ती सागरच्या जवळ येते. सागर ऑलरेडी डोक्यामध्ये खूप सारा राग ठेवून बसलेला असतो आणि त्याच वेळेला तो सईकडे पाहतो तर सईच्या ओठावरचा तो काळा तीळ त्याला दिसतो आणि त्याला सावनीची आठवण येते. सावनीची आठवण आल्यावरती मात्र आता त्याला खूप राग येतो आणि तो आता सईकडे रागारागाने पाहायला लागतो. तोपर्यंत हर्षवर्धन कारजवळ थांबतो आणि आता इकडे सावनी मुक्ताला घेऊन आपल्या गोष्टी सांगत रंगवत रंगवत मुद्दाम सागरबद्दल वाईट सांगायला लागते. मुक्ता मनातल्या मनात हसत असते आणि सावनीच्या बालिशपणावरती आपल्याच मनात ती आता विचार करत असते. सावनी सांगते, अगं हे बघ, ज्या माणसाला एक्स्ट्रीम राग आहे ना माझ्यावरती, तो माझ्यावरती एक्स्ट्रीम मनातून अजूनही प्रेम करतो. तो फक्त मला दाखवतो. सी ई ओ पण मला दाखवायला झालाय की हर्षपेक्षा मी किती किती पटीने चांगला आहे. आत्ता तुला माहिती आहे का, हे तुझ्यावरती प्रेम वगैरे काही नाही आहे. तुझ्याशी लग्न केलंय ना हे सुद्धा मला दाखवायला, मला दाखवायला की तुझ्या वाचून माझं काही अडत नाही. म्हणजे कसं आहे, त्याला ना सगळं दाखवायचं असतं की अजूनही मी किती चांगला आहे आणि तू मला सोडून तुला पश्चाताप झालाय. यावरती मुक्ता म्हणते, चला हे एक प्रकारे चांगलंच आहे. म्हणजे माझा नवरा कधी काळी एक चांगला नवरा होता हे तर मला कळलेलं आहे. म्हणजे कधी काळी तो आपल्या बायकोवरती खूप प्रेम करत होता, बायकोसाठी रोमॅन्टिक होता, बायकोसाठी जीवाच्या पलीकडे जाऊन काही करत होता, हे कळून मला खरंच चांगलं वाटलं. म्हणजे सागरबद्दल मी जो विचार करत होते तो चुकीचा होता. सागर खरं तर एक चांगला माणूस आहे. यावरती आता मात्र सावनी गडबडते. आपला डाव तर काही यशस्वी होत नाहीये. हिला सागरबद्दल मी वाईट सांगायला येते आहे, पण ती वाईट ऐक न ऐकता चांगलाच अर्थ काढते. यावरती आता मात्र सावनी विषय बदलत म्हणते, अगं पण तुला माहिती आहे ना त्याने आमच्या मुलाला किती मारलं, मग कसं म्हणू शकतेस की तो चांगला माणूस आहे? त्याने आमच्या मुलांना मारलं आणि काय माहिती सईसोबत सुद्धा काय वागू शकतो. त्यामुळे तू विचार कर बाबा की सागर किती चांगला आहे आणि किती वाईट. यावरती मुक्ता म्हणते, हे बघा, मी ना खरं तर ना तुमच्या नवऱ्यासोबत लग्न केलंय ना सागर नावाच्या माणसासोबत. मी फक्त माझ्या सईच्या बाबांसोबत लग्न केलंय. आणि मी कधीतरी एखादं मूल जर दत्तक घेतलं असतं ना तर दत्तक मुलाचे आई वडील कोण आहेत, काय आहेत हे जाणून घेण्याचा मी नसता प्रयत्न केला. मला फक्त त्या मुलाशीच पडलं असलं. तेच माझ्या सईच्या बाबतीत आहे. मला फक्त सईबद्दलच वाटतं आणि सईबद्दलच पडलेलं आहे. त्यामुळे कोणी काहीही बोललं तरी मला काही फरक पडणार नाही असं म्हणत सावनीच्याच औषधाची टेस्ट आता मुक्ताने तिलाच दाखवलेली असते. आणि आता तोपर्यंत इकडे मात्र सई सांगत असते, बाबा बोल ना, अरे बोल ना, मुक्ताई कुठे आहे? पण सागर खूप चिडलेला असतो. तो तिच्याकडे रागारागात पाहतो. त्यावेळेला मुक्ता सांगते की आत्ता तुम्ही सारखं सारखं सागर सागर करताय ना, तर तुम्ही जे म्हणताय ना की त्यांना तुमच्या वाचून करमत नाही किंवा त्यांचं तुमच्याबद्दल अजूनही विचार करतात, तर पण ते तर तुमच्याबद्दल कधीच बोलत नाहीत. नेहमी बोलतात तेव्हा तिरस्कार, राग यानेच बोलतात. पण तुम्ही आत्ता इतक्या डेस्परेटली बोलताय ना, मला असं वाटते अजूनही तुम्ही सागरच्याच प्रेमात आहात आणि त्याचाच विचार करताय. तुम्हाला पश्चाताप होतोय का त्याला सोडून गेल्याचा? असं म्हणत आता सडेतोड गोळी फायरिंग करत मुक्ताने सावनीला धडाधड धडाधड शब्दाच्या वाराने आता गप्पच केलेलं असतं. आणि आता सागर तुमच्याबद्दल डेस्परेट नाही तर तुम्हीच सागरबद्दल डेस्परेट आहात असं मला वाटतंय, असं म्हणत शेवटचा वार टाकलेला असताना हर्षवर्धन विचार करतो, इतका वेळ का झाला दोघी बोलतायत? आणि हर्षवर्धन येतो आणि म्हणतो, कुणाचं कुणावरती प्रेम आहे? यावरती मुक्ता सांगते, सांगू का सावनी मॅडम? सावनी मॅडमचं खूप प्रेम आहे एका व्यक्तीवरती. यावरती हर्षवर्धन म्हणतो, काय बोलताय तुम्ही? आता मात्र मुक्ता सांगते, हो तुमच्यावरती, म्हणजे तुमच्यावरती त्या डेस्परेटली प्रेम करतात हेच त्या सांगत होत्या. असं म्हणत ती विषय बदलते. हर्षवर्धन म्हणतो, हो मला माहिती आहे ना सावनीचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, चल सावनी जायचं का की आता त्या मुक्ताला बेडरूमपर्यंत सोडायला जाणार? असं म्हणत हर्षवर्धन सावनीला घेऊन निघून जातो. सावनी विचार करते, मला वाटतंय तितकी ही मुलगी साधी सोपी सरळ नाहीये, ही तर पोचलेली आहे, मलाच बोलू देत नाही, धाड धाड मलाच बोलती आहे. इकडे तोपर्यंत सईचं चालू असतं, बाबा मुक्ताई कुठे आहे, मुक्ताई कुठे आहे? ती हट्ट करत असते आणि त्याच वेळेला सागरच्या डोक्यात हर्षवर्धनचा विचार येतो. चटकन तो सईचा हात झटकतो, सई खाली पडणार तितक्यात तिथे मुक्ता येते. मुक्ता तिला सावरते, बाळा काय झालं, तुला लागलं नाही ना? आणि सागरच्या ह्या विचित्र वागण्याकडे मुक्ता पाहत बसते आणि ती सईला म्हणते, बाळा अरे काय झालं तुला? यावरती आता मुक्ता म्हणते, तुम्ही ढकललं तिला. सागर म्हणतो, ढकललं नाही झटकलं, ती माझ्या जवळ आली होती, मी फक्त हात झटकला. सई म्हणते, सॉरी बाबा. मुक्ता म्हणते, ए बाळा, ए पिल्लू, तुला सॉरी म्हणायची काही गरज नाहीये, तुझी काही चुकी नाहीये, तू का सॉरी म्हणशील? यावरती आता मात्र इकडे मुक्ता म्हणते, मी प्रॉपर पाहिलेलं आहे, तुम्ही तिला झटकलं नाही ढकललं. यावरती सागर म्हणतो, नाही ढकललं मी. मग आता मुक्ता सांगते, जा बाळा तू रूममध्ये जा, उगाच सईसमोर भांडण नको म्हणून मुक्ता तिला आपल्या रूममध्ये पाठवते. आणि आता सागरच्या जवळ येते आणि म्हणते, खबरदार जर का सईच्या बाबतीत पुन्हा असं वागण्याचा प्रयत्न केलात ना तर लक्षात ठेवा, मी प्रॉपर बघितलंय, तुम्ही तिला धक्का दिलात, म्हणजे जनावरंसुद्धा आपल्या मुलांना प्रेम करतात, कधी मारत नाही तो, तुम्ही कोणते आहात, जनावर पण म्हणण्याच्या लायकीचे नाही आहात, लक्षात ठेवा, यापुढे माझ्या सईला जर का हात लावण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, तुमच्यासारखा माणूस आपल्या मुलांशी असं वागू शकतो यावरती माझा विश्वासच नाही आहे, पण आता मला तुमच्याशी काही देणं घेणं नाही आहे, माझ्या सईसाठी मी जे वाटेल ते करेन, अख्ख्या जगाच्या विरुद्ध लढेल.
तिच्यावरती मी अन्याय होऊ देणार नाही आणि पुन्हा पुन्हा तुमचा हात जर तिच्यावरती उठला तर हाच हात तोडून मी तुमच्याच हातात देईन, असं म्हणत आता मात्र मुक्ताने खूप चिडत सागरला धाड धाड फायरिंग करत खूप मोठा आता काम केलेलं असतं आणि सागर मात्र हे सगळं पाहतच बसतो. मुक्ताचा राग, मुक्ताचा साईबद्दलचं प्रेम हे सगळं उफाळून आलेलं असतं आणि तिने सागरला चांगलंच सुनावलेलं असतं. पण मुक्ताला माहीत नसतं सागरची ही रिॲक्शन हर्षवर्धन आणि सावनी यांच्या कारस्थानामुळे असते. ज्या वेळेला आता इकडे मुक्ताला हे कारस्थान समजणार, मुक्ता आता सावनी आणि हर्षवर्धन यांचा डाव उधळत सई सागरचीच मुलगी आहे ही गोष्ट मात्र आता सिद्ध करणार आहे.